आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सर्वांनी एकत्र येऊन समृद्ध आणि बलशाली महाराष्ट्र घडवण्याचं राज्यपाल रमेश बैस यांचं महाराष्ट्र दिनी आवाहन. महाराष्ट्रानं देशाच्या विकासात सामाजिक सुधारणांचा भक्कम पाया रोवला, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. नागपूरसह विदर्भात महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. नागपूर शहरातील वाहतूक सुधारणांसोबतच पार्किंगचा प्रश्न प्राधान्यानं सोडवा, विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांचे निर्देश. आणि त्रेचाळीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअससह अकोला जिल्हा विदर्भात सर्वाधिक उष्ण, दुपारी बाहेर न पडण्याचं नागरिकांना आवाहन. उद्यमशील, पुरोगामी, व्यावहारिक आणि कठोर परिश्रम करणारे नागरिक ही महाराष्ट्राची मोठी शक्ती असून आपण सर्वांनी एकत्र येऊन समृद्ध आणि बलशाली महाराष्ट्र घडवूया, असं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं. महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर आयोजित मुख्य शासकीय समारंभात राज्यपालांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. यावेळी त्यांनी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त राज्यातील नागरिकांना शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी प्राणांचं बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना त्यांनी भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. महाराष्ट्र दिनानिमित्त आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान देणाऱ्या एकशे पाच हुतात्म्यांच्या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून विनम्रपणे अभिवादन केलं. विधानभवन मुंबई इथं महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते आणि महाराष्ट्र विधानसभेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं हुतात्मा चौक इथं माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी रात्री पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. विदर्भाच्या सर्व जिल्ह्यात आज महाराष्ट्र राज्याचा पासष्टावा स्थापना दिन उत्साहात साजरा झाला. नागपुरात उपमुख्यमंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कस्तुरचंद पार्कवर मुख्य ध्वजारोहण सोहळा पार पडला. महाराष्ट्रानं देशाच्या विकासात सामाजिक सुधारणांचा भक्कम पाया रोवला आहे. राज्यानं औद्योगिक क्षेत्रातही मोलाचं योगदान दिलं आहे. महाराष्ट्र दिनाच्या औचित्यानं आपण सिंहावलोकन करून समृद्ध राज्य घडवण्याचा संकल्प करूया, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात केलं. स्थानिक कस्तुरचंद पार्क मैदानावर आयोजित महाराष्ट्र दिनाच्या मुख्य शासकीय समारंभात फडणवीस बोलत होते. आज नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉ विपिन इटनकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते तुषार सोमलवार यांना आदर्श तलाठी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
अमरावतीत विभागीय आयुक्त डॉ निधी पांडेय यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. यवतमाळ इथं ध्वजारोहण कार्यक्रमात बोलताना महाराष्ट्र हे विविध प्रथा परंपरांनी नटलेलं समृद्ध राज्य आहे. इथली साहित्य, संस्कृती, कला, संगीत, समृद्ध गडकिल्ले हे महाराष्ट्राचं वैभव आहे. अशा राज्यात आपण वास्तव्य करतो ही आपल्यासाठी देखील गौरवाची बाब आहे, असं प्रतिपादन यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी ध्वजारोहण कार्यक्रमात केलं. चंद्रपुरात जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या हस्ते तिरंगा फडकवण्यात आला आणि सलामी देण्यात आली. तर अकोला इथं जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. गोंदियाच्या कारंजा इथल्या पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर अन्न आणि औषध प्रशासन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या हस्ते स्थानिक पोलीस कवायत मैदानावर जिल्ह्याचा मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. बुलढाण्यात पोलीस कवायत मैदानावर जिल्हाधिकारी डॉ किरण पाटील यांनी ध्वजारोहण केलं. वर्धा इथं जिल्हाधिकारी राहुल कर्डिले तर गडचिरोलीमध्ये जिल्हाधिकारी संजय दैने यांनी ध्वजारोहण केलं. जगाच्या आर्थिक उन्नतीत कामगारांचा सहभागाचा गौरव म्हणून आजचा दिवस जागतिक कामगार दिन म्हणून साजरा होत आहे. आर्थिक उन्नती आणि सामाजिक हक्कांच्या लढाईतील कामगारांच्या त्यागाचं स्मरण म्हणून आज जगभरात विविध कार्यक्रम, संचलनं होत आहेत. आजच्याच दिवशी एकोणीसशे शहाऐंशी साली अमेरिकेतल्या शिकागो इथं कामगारांनी निदर्शनं केली होती. यावेळी जमाव हाताबाहेर गेल्यानं अनेक जण जखमी झाले होते. हा प्रसंग पुढं हे मार्केट प्रकरण म्हणून जगभरात प्रसिद्ध झाला. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये युरोपातल्या अनेक सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन एक मे हा जागतिक कामगार दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हापासून एक मे हा जागतिक कामगार दिन म्हणून साजरा होत असतो. नागपूर जिल्हा महानगरपालिका कामगार संघटनेद्वारे आज एक मे रोजी कामगार दिन साजरा करण्यात आला. संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांच्या मार्गदर्शनात पदाधिकाऱ्यांनी संघटनेच्या कार्यालयात स्वतंत्र भारताचे पहिले कामगार मंत्री भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भारतीय जनता पार्टी चंद्रपूरच्या महाराष्ट्र ऑटोरिक्षा चालक मालक आघाडीतर्फे जागतिक कामगार दिनाच्या निमित्तानं ऑटोरिक्षा चालक मालक संघटनेच्या सदस्यांचा सत्काराचा कार्यक्रम वन, सांस्कृतिक तथा मत्स्य व्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात घेण्यात आला. भंडारा तालुक्यात माटोरा इथं अनुभव शिक्षा केंद्र अंतर्गत कामगार दिनानिमित्त कामगारांचे हक्क आणि अधिकार याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीसाठी राज्यात महायुतीचं जागा वाटप निश्चित झालं असून भाजपा अठ्ठावीस, शिवसेना सोळा तर राष्ट्रवादी काँग्रेस चार जागा लढवणार आहे. शिवसेना नेते उदय सामंत यांनी कोल्हापूर इथं ही माहिती दिली. लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेनं आणखी तीन उमेदवारांची आज घोषणा केली. ठाणे लोकसभा मतदारसंघातून नरेश म्हस्के, कल्याण लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे तर नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिंदे सेनेचे खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. गोडसे हे चौथ्यांदा लोकसभा निवडणूक रिंगणात उतरणार असून आता त्यांचा सामना उद्धव सेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्याशी रंगणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब वाहिनीला नक्की सबस्क्राईब करा. नागपूर शहरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासोबतच सिग्नल व्यवस्था एकाच वेळी कार्यान्वित होण्यासाठी एकशे सत्त्याण्णव कोटी त्रेसष्ट लक्ष रुपयांचा निधी मंजूर झाला असून येत्या जून अखेरपर्यंत वाहतूक सुरळीत करण्याची कामं प्राधान्यानं पूर्ण करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी दिल्या. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात नागपूर शहर आणि सभोवतालच्या परिसरातील वाहतूक व्यवस्था तसंच पार्किंगचा प्रश्न सोडवण्यासाठी बिदरी यांच्या अध्यक्षतेखाली वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत त्यांनी या सूचना केल्या. नागपूर शहर आणि सभोवतालच्या परिसरात वाहतुकीसंदर्भात उपाययोजना सुचवण्यासाठी उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. शहरातील वाहतूक शाखेचं आधुनिकीकरण आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यावश्यक अत्याधुनिक साधनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. यामध्ये दहा टोईंग व्हॅन, पाच अतिरिक्त इंटरसेप्टर वाहनांचा समावेश आहे. नागपूर शहर आणि परिसरात तेवीस अपघात प्रवण स्थळं निश्चित करण्यात आली असून भविष्यात अपघात होणार नाहीत या दृष्टीनं आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. महानगरपालिकेतर्फे पंधरा अपघात प्रवण स्थळांवर गतिरोधक, झेब्रा क्रॉसिंग, सूचना फलक, सिग्नल व्यवस्था, अतिक्रमण निर्मूलन तसंच डिव्हायडर दुरुस्तीची कामं करण्यात आली आहेत. अपघात प्रवण स्थळांवर होणारे अपघात टाळण्यासाठी या ठिकाणांवर यापूर्वी झालेले अपघात, जीवितहानी तसंच अपघात टाळण्यासाठी करावयाच्या उपाययोजना याबाबतचे सचित्र माहिती फलक तात्काळ लावण्याचे निर्देश बिदरी यांनी यावेळी दिले. भारतीय मानक ब्युरो बीआयएसचे अंमलबजावणी आणि कायदेशीर कार्य विभागाचे नोडल अधिकारी विपिन जांभोळकर यांना नागपूर इथल्या सीबीआय प्रकरणांच्या विशेष न्यायाधीशांनी लाच प्रकरणात पाच वर्षे सक्तमजुरी आणि एक लाख दहा हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. न्यायदंडाधिकाऱ्यांच्या वीस बारा दोन हजार चौदाच्या आदेशानुसार तक्रारदाराची निर्दोष मुक्तता करण्याच्या निर्णयाविरोधात अपील न करण्यासाठी आरोपींना पंधरा हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी सीबीआयनं जांभोळकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. Public Relation Society of India Wardha चॅप्टरतर्फे महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त बदलता महाराष्ट्र या विषयावर परिसंवादाचं आयोजन आज संध्याकाळी साडेसहा वाजता निसर्ग सेवा समिती आयटीआय टेकडी वर्धा इथं करण्यात आलं असून यावेळी महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाचे सहयोगी प्राध्यापक डॉ बालाजी चिरडे, विदर्भ साहित्य संघ नागपूरचे अध्यक्ष प्रदीप दाते आणि निसर्ग सेवा समितीचे अध्यक्ष मुरलीधर बेलखोडे उपस्थितांना संबोधित करतील. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये दोन लाख दहा हजार कोटी रुपये इतकं वस्तू आणि सेवा कराचं सकल महसुली संकलन झाल्याची माहिती केंद्रीय अर्थ मंत्रालयानं दिली आहे. हे आतापर्यंतचं विक्रमी संकलन असून संकलनात वार्षिक बारा पूर्णांक चार शतांश टक्क्यांची वाढ झाली असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. देशांतर्गत व्यवहार आणि आयातीमध्ये वाढ झाल्यानं वस्तू आणि सेवा कराचं संकलन वाढलं असं मंत्रालयानं म्हटलं आहे.
आज सकाळी अकोला इथं विदर्भात सर्वाधिक त्रेचाळीस पूर्णांक नऊ दशांश अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. अकोला इथं सातत्यानं तापमान वाढत असून मागील दोन दिवस देखील तापमान त्रेचाळीस अंशांच्या घरात होतं. अकोला जिल्ह्याच्या मागोमाग चंद्रपूर आणि अमरावती इथं बेचाळीस पूर्णांक आठ दशांश अंश सेल्सिअस, वर्धा इथं बेचाळीस पूर्णांक पाच दशांश अंश सेल्सिअस तर गडचिरोली आणि वाशिम इथं बेचाळीस पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद आहे. या सर्व ठिकाणी उष्णता मोठ्या प्रमाणात असून लोकांनी दुपारच्या वेळी घराबाहेर न पडण्याच्या सूचना प्रशासनानं दिल्या आहेत. उर्वरित विदर्भात नागपूर इथं एक्केचाळीस पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअस तर यवतमाळ, भंडारा, गोंदिया आणि बुलढाणा इथं तापमान चाळीस अंशांच्या घरात आहे. सर्वत्र प्रशासनाकडून उष्मा प्रतिबंधक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. दरम्यान आज आणि उद्या बहुतांश जिल्ह्यात हवामान कोरडं राहणार आहे, असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.